जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे FaTFaTi BaBaच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यामधनं आपल्याकडं आपले फॉलोअर जे आहे ते आलेले आहे. लाईफलाईन वाहन बाजार इथनं त्यांनी आयशरचा ट्रक घेतलेला आहे प्रो 3015. तर 3015 त्यांनी खरेदी केलेलं आहे, ते आपले फॉलोअर आहे. तर आधी आपण त्यांना विचारू. भाऊ, थोडक्यात तुमचा परिचय द्या.
रामेश्वरजीचा भाऊ बाण, राहणार पाथरगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
तर भाऊ, तुम्हाला लाईफलाईन वाहन बाजारबद्दल कशी माहिती मिळाली?
आम्हाला यूट्यूबवर मिळाली, FaTFaTi BaBa.
FaTFaTi BaBa, तुम्ही व्हिडिओ बघितले होते FaTFaTi बाबाचे?
हो हो.
ओके. तर कोणती गाडी घेतली आणि काय प्रोसेस राहिली ह्या गाडीची खरेदीसाठी?
आम्ही गाडी घेतली 3015 प्रो.
प्रो
हो.
लोनवरती घेतली का?
हो, लोनवरती.
तर किती डाऊन पेमेंट केलं तुम्ही?
आम्ही 2 लाख डाऊन पेमेंट केलं, बाकीचं फायनान्स केलं.
फायनान्स झालं.
हो.
काय पर्सेंटेज वगैरे लोनचं कसं राहतं?
लोनचा आता आपण आपल्या क्रेडिटवर आहे लोन.
अच्छा.
हां.
तुमच्याकडे ऑलरेडी आधी गाडी आहे का?
नाही, मी ड्रायव्हर माणूस आहे. माझं ही बॅच बिला लायसन.
अच्छा. आणि किती दिवसामध्ये तुम्हाला गाडी मिळाली, लोन कंप्लीट झालं?
आम्हाला 8 दिवसात गाडी मिळाली.
8 दिवसामध्ये. तर आता तुम्ही परभणीहून आज आले का?
हो, आज आलो.
आज आले का?
हो.
तर गाडी वगैरे कशी आहे?
गाडी वगैरे चांगली आहे. याच्या आधी आलतो गाडी घ्यायला, चांगली आहे. आपल्याला फॅसिलिटी दिली त्याने, परत 2 वर्षाची पासिंग दिली, 1 वर्षाचं इन्शुरन्स दिलं.
तर ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला लाईफलाईन वाहन बाजारचा जो स्टाफ वगैरे आहे आणि इथले जे ऑनर आहे जुबेरभाई पटेल, तर यांचा स्वभाव वगैरे कसा वाटला आणि त्यांनी काय हेल्प केली तुम्हाला गाडीसाठी?
हां हां. गाडीसाठी एकदम आम्हाला तात्काळ 8 दिवसाच्या आत गाडी दिली माझ्या नावची करून.
8 दिवसामध्ये.
आज बी गाडी ऑनलाईन बघा, माझ्याच नावाची दिसणार. 8 दिवस झाले.
तर जुबेर भाऊ, हे लाईफलाईन वाहन बाजारचे ऑनर आहे जुबेरभाई पटेल. जुबेर भाऊ, काय सांगता गाडीबद्दल?
गाडी ही 3015 होती, 2019चा मॉडेल होता, फर्स्ट ओनर गाडी होती. यांनी यूट्यूबवर तुमचा चॅनल बघितला. तुमचा चॅनल बघितल्यानंतर यांनी मला कॉन्टॅक्ट केला. तुम्ही जे नंबर दिला होता त्या नंबरवरून इथं औरंगाबादला हे आले. मग आमचा व्यवहार झाला. यांनी टोकन अमाऊंट जमा केली. आज जे येते त्यांचं लोन वगैरे मंजूर होऊन त्यांच्या नावावर गाडी झाली. वरचे पैसे घेऊन ते आलेले. आता आज त्यांना गाडी डिलिव्हरी द्यायची.
तर आज गाडी घेऊन जाणार आहे तुम्ही. तर मित्रांनो, आयशर 3015, तर ही गाडी आज डिलिव्हर होणार आहे लाईफलाईन वाहन बाजार येत ना. ॲड्रेस वगैरे, फोन नंबर वगैरे सगळं काही मी तुम्हाला मेन्शन करेल, तर तुम्ही शोरूमवरती व्हिजिट करू शकता. भाऊ, अभिनंदन.
अभिनंदन.